तर आज पण गडबडीत रूम दाखवायची राहिली. ही रूम आहे आमची, विशालची आणि माझी. तर बघणाऱ्यांना बघू शकता नाश्ता करायला लागलोय. तर नाश्त्याला चिकन रोल आणि मच्छी. तर तुम्ही म्हणत असाल नाश्त्याला पण तू नॉनव्हेज खायला लागलाय, तर संभाजीनगरमध्ये स्पेशल सकाळी 7 वाजल्यापासून नाश्ता तीच आहे नाही का, नॉनव्हेजच आहे आणि भेटतंय असं, पण फ्रेश नाश्ता तर नॉनव्हेजच आहे इकडचा. तर नाश्ता करूया. बघणाऱ्यांना बघू शकता बासुरी टॅलेंटेड पवन आपला. तर फ्लूट वाजवायला आलाय नाही का करण दादा स्टुडिओला. तर मस्त वाजवले, एक झलक दाखव ना दादा. वा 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 पवन, मस्त रे करण दादा, मस्त.
How's it?
अरे एक नंबर वाटते नाही का.
पवन टॅलेंटेड आहे, तुला अगोदरच काय म्हणले मी.
तर किती बासऱ्या घेऊन आलाय बघू शकताय पवन. तर करण दादा लंच ब्रेकमध्ये माझे लॉक्स बघत आहेत,
केदारनाथचं.
केदारनाथचा लॉक बघत आहे. चिक्कू खालो friends,
Chikoo. See, this is a beautiful chikoo, very sweet.
चिक्कू भारी पण.
आपण साखर बंद केली म्हणून आपण चिकू खातोय.
ओके ब्रो,
फळातनं साखर घेतलेली चालते कधी डाएटसाठी. पण Saggy महाराजनं सकाळी चार कप चहा घेऊन आलाय.
नाही रे सोडून दिलाय चहा मी.
मग
तर आजपासून आपले प्रोजेक्ट किती नको दाखवायला ना.
असं गेस करा तुम्ही, 3 आकडी अंक आहे, 3 आकडी.
<laughs> मग किती प्रोजेक्ट आहेत बघा.
डिसाईड करा.
धप्पा
गोड गँग. कशामुळे तुझी डॅश फाटलेली ते सांग ना लोकांना.
तू सांग, मला आता टेन्शन आले आता जस्ट नावला पण.
नको आता मला ते सांगावं नाही वाटत, तू सांग तुझ्या शब्दात.
तर झालं काय आता, ओजानाचं रे रेकॉर्ड केलं होतं आम्ही, ती फाईलच गावत नव्हती नाही का. तर आम्ही वरच्या अरुणदादाच्या स्टुडिओला गेलो, तिथं बघितलं, तिथं पण गावाना. मग डबल आलो खाली, खाली नीट हुडकलं, मग गावली. मग आता जेव्हा जेव्हा आला,
खाली बी बघितली होती, खाली सापडत नव्हती. वर गेलो, वरतीही सापडत नव्हती. असा विषय झालता.
तोंड कसं झालं माझं?
तोंड कसं झालं म्हणजे डायरेक्ट चक्रावून पडला होता खाली.
दीवाना करमना गया माना, एकदाची हो म्हणा, हो जाना हो जाना, झालो या दीवाना, करमना गया मना, एकदाची.
दिवसाला 10 कप चहा पाहिजे, कॉफी पाहिजे आणि म्हणतोय मी जाड व्हायला लागलोय. कसा लुकडा होशील अशानी.
पाखरू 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 माझं पाखरू.
काय वाटलं विशाल, कसं आहे गाणं?
कसं आहे?
एक नंबर. सागर दादांना कसं वाटलं गाणं?
मला भाव एक नंबर वाटलं.
दादा, कुणाचा आवाज चांगला वाटलं तुम्हाला?
भाव ऑफकोर्स तुझ्या आवाजात एक नंबर झाले रेकॉर्डिंग. तर फायनली रेकॉर्डिंग झाले गाणं पाखरू. तर सकाळ धरणं आम्ही बिझी होतो नाही का इथं.
आज फायनली एक गाणं कंप्लीट झालंय.
हा, आणि हे केली काय?
उद्या मास्टर फायल्याची हातात येऊन जाईल, कारण 2 दिवसापासून सागर दादांना मी बसवलंय. तर सागर दादांचे खूप आभार, 2 दिवस तुम्ही सॅक्रिफाईस केलं तुमचे त्या दिवसात, म्हणजे सॅक्रिफाईस न करता आपण एंटरटेनिंग खूप सारं केलंय.
अरे दादा हो
2 दिवसात मज्जा मस्ती केली आहे.
होय.
पण आता आज का सिरियसली काम झालंय खूप. एक प्रोजेक्ट खरंच छान फायनल झालाय, पाखरू नावाचा. लवकरच तुमच्या भेटीला येईल.
आणि
आणि आणि आणि
हा
बाकी काय नाही, सागर दादांना सपोर्ट करा. अजून एकही गाणं बाहेर मार्केटमध्ये नाही आलंय.
होय,
आज सकाळपासून मला आंघोळ सुद्धा करू दिली नाही सागर दादांना. पारुसा आज बाहेर जायचंय आम्हाला.
मजा आली गाणं करताना, त्यामुळं करण दादाला पण
मज्जा आली, थोडे भांडण पण झाले आमचे,
मतभेद झाले.
थोडी डिबेट झाली आमची खूप सारी, पण शेवटी डिबेटमध्ये विनर तुमचा भाऊच राहिला.
करण दादाच का बरं, करण दादाला एवढं नॉलेज आहे ना. तर कधी कधी काय होतंय, ॲज अ रायटर मी वाक्य जास्त लिहितो नाही का गाण्यात, तर करण दादा म्हणत होता इथं वाक्य कमी करायला लागते. तर करण दादांना चांगलं कॉम्पोजिशन बसवलं गाण्याचं आणि वाक्य कमी करून घेतलं आणि गाणं बनवलं. आता हे रेडी झाले पूर्ण गाणं, मिक्स मास्टरला जायला आता गाणं ही
जाईल म्हणजे मिक्स मास्टर इव्हन आपल्यालाच करायचं उद्या.
मिक्स मास्टर आपल्यालाच करायचं आहे, पण उद्या करायचं आहे. आता रेकॉर्डिंग झाली फुल फिल्ममध्ये. तर हे गाणं माझ्या हृदयाच्या लय जवळच आहे, कारण आमची दुर्वा बारकी होती आणि मी असंच तिला गालाला हात लावला नाही का, म्हणलं ए माझं पाखरू. तर तिथनं इन्स्पायर्ड झालो आहे मी. तर फायनली हे गाणं रेकॉर्डिंग झाले, उद्या मिक्स मास्टर होईल, परवा दिवशी आपल्या मोबाईलमध्ये ऐकायला भेटेल आपल्याला. तर
आणि परवा दिवशी नंतर आता अल्बम सगळं लॉन्च होणारच लवकर. अल्बमचे 5 गाणे रेडी आहेत.
दादा दादा नको दादा,
<clears throat> 5 गाणे अल्बमचे रेडी आहेत. तुमच्यासाठी खूप मोठी बिग अनाउन्समेंट, मोठा धप्पा असणार आहे सागरकडनं.
धप्पा कमर्शियल गाण्यांचा धप्पा असतोय ना.
तर अल्बमसाठी सगळ्यांनी रेडी राहा. भरपूर युनिक गाणे आहेत अल्बममध्ये, आतापर्यंत न ऐकलेले गाणे असे मराठी गाणे आहेत अल्बममध्ये. तर बघा, अल्बमला सपोर्ट करा. भन्नाट असे गाणे, रेग्युलर जसे तुम्ही मराठी गाणे ऐकता copy and paste copy and paste, तसं गाणे नसणार आहेत.
नाही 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 नाही,
काहीतरी असं समजा की ब्लू फ्रॉग नावाची कन्सेप्ट आम्ही मराठीमध्ये आणली आहे. निळा बेडूक जसा तुम्ही बघितलेलं नाही याच्या अगोदर कधी, <laughs> तर निळा बेडूक सागर दादांनी प्रेझेंट केलाय त्यांच्या दृष्टिकोनातनं.
रेव्होल्युशनरी शीट आणली नाही का मी मराठी इंडस्ट्रीत करण दादाला घेऊन.
तर लवकरच तुमच्या भेटीला येईल. छान झाले, अप्रतिम झाले सगळे गाणे, सपोर्ट करा.
तर करण दादाचा लय मोठा हात आहे ह्यात आणि ह्या मंदिरासारख्या स्टुडिओचा.
तर जाऊया, डिनर टाइम झालाय, जेवण वगैरे करूया.
आणि आजची पार्टी आहे सागर दादाकडनं, का परवाची माझ्याकडनं, कालची विशालकडनं, आजची सागर दादाकडनं. तर बघूयात.
तर गाडी चालवण्यावरून अजून एकदा मतभेद चालू झालेत आमच्यात. तर आता सिस्टीम कशी करायची, जाताना येताना परत उतरायचं नाही का?
परत उतरून घ्यायचं.
चला. आईला.
सागर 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 सागरशी आज गाडी चालवायची बारी.
वा, एक नंबर.
त्या दिवशी सागरने खरंच आमची खूप मजा घेतली. व्हेरी गुड विशाल, अभिनंदन तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. गाडी चांगली चालवा,
Thank you. आता बघ गाडी कशी चालवतो हा.
सुखरूप घरी वापस आलो पाहिजे अशी गाडी चालवा.
ओके.
सॅगीचं डोकं दुखतंय तर माझ्याकडनं थोडी सेवा सॅगीसाठी, परत पेड सॅगीसाठी.
तर आता 5 मिनिट 5-10 मिनिटं आधी गोळीच खाल्ली मी नाही का मेडिकल मधनं, डोकं दुखा लागले म्हणून. तर करण दादाला माझा पडलेला चेहरा बघवला नाही म्हणून डोकं दाबा लागलाय, बघू शकताय. तर करण दादा thank you, मला माझ्या मम्मीची आठवण झाली. Thank you करण दादा, तुला पुण्य लागू दे. तर बघणाऱ्यांना बघू शकता, संभाजीनगर मधली एक नवीन गोष्ट अनुभवली मी. तर पाणीपुरीवाला भैया असतो, तर पाणीपुरीवाली दिदी आहे इथं. तर एक दिदीला प्लेन आहे का तिथं? उठ म्हणाव तिला. हा, दोघी बहिणी बहिणी आहेत नाही का, सेम दिसते, लपले बघा बघा तिथं.
आणि या गाडीची खासियत सांग, गाडीची खासियत सांग, टेस्ट वगैरे कशी.
हा, अरे एक नंबर टेस्ट आहे हा. नाही का? आणि मला पर्सनली आनंद झाला की मुलगी शिकली, प्रगती झाली.
Yes, right. Okay.
Business शेवटी बिझनेस आहे नाही का?
Yes, right.
कुठं तर कामाला जाण्यापेक्षा पोरी बिझनेस काहीतरी करतात, याचाच आनंद आहे मला, बाकी काय नाही. ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता, जेवायला जातो आपण आणि दोघं तर व्हेज खायला लागली की वजडे मागवले नाही का, मटण वजडे, तरी सुक्ती वजडे आणि हे रश्श्यातले. तर एक नंबर लागायला लागले जेवण. आपल्या इकडे पण भेटते वजडे वगैरे, पण इथली टेस्ट युनिक असल्यामुळं तोंडाला चव देते नाही का.
पहिला वेळ थांबू दे.
तर चला आता बाय बाय, टाटा, भेटू उद्या सकाळी. ओके.